श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. मी एक व्हॉट्सअप ग्रुप काढलेला आहे आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपला दर महिन्याला अनेक लोक पन्नास रुपये जमा करत आहेत. हे पन्नास रुपये जे जमा झालेले आपण दर तीन महिन्याला अनाथ आश्रम असेल, वृद्धाश्रम असेल किंवा जिथं पण अन्नदान चालू आहे तिथं आपण दान करणार आहोत. जर तुम्हाला या पुण्याच्या कार्यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर निश्चित दर महिन्याला दान राशी पन्नास रुपये फक्त आहे, ती तुम्हाला व्हॉट्सअपला पे करायची. व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन होण्यासाठी मी तुम्हाला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक टाकेन, तिथं टच करून अगदी तुम्ही ग्रुपला जॉईन होऊ शकता. आता कॉमन प्रश्न घेतलेला आहे, समाजातील अनेक लोकांचा हा प्रश्न आहे, दादा पहिलं आम्हाला खूप असं फिट वाटायचं, आम्ही कोणत्याही कामाला जायचो तर आनंदानं जायचो, आमच्याकडून उत्साहाने कोणतेही कार्य होत होतं. पण आता काय होतंय की आम्हाला कोणतेही काम करू वाटत नाहीये, शरीरात अक्षरशः कमजोरी आल्यासारखं वाटतंय. दादा आम्हाला समजत नाहीये, आमची प्रगती झालेली होती पण आता आमची अधोगती व्हायला लागलेली आहे. अक्षरशः आंघोळही दादा करू वाटत नाहीये, काम तर लांबच राहिलं, नुसतं झोपून राहू वाटतंय, अक्षरशः कुठेही जाऊ वाटत नाहीये. व्यसन जीवनामध्ये वाढलेली आहेत दादा आणि यातून बाहेर पडण्याचा मार्ग भेटत नाहीये. अक्षरशः नको ते नाद जीवनामध्ये लावून घेतलेले आहेत. दारू असेल, मांस असेल, मछली, अंडा, मटन या गोष्टी आम्ही खायला लागलेलो आहे, प्यायला लागलेलो आहे, जुगार आम्ही खेळायला लागलेलो आहोत, कर्जबाजारी आम्ही झालेलो आहे. दादा अक्षरशः जी इस्टेट होती ते आम्ही इस्टेट ही विकायला सुरुवात केलेली आहे. दादा आम्हाला यातून बाहेर काढा, असा कॉमन प्रश्न अनेक लोकांचा समाजातील आलेला आहे. त्यासाठी मी तुम्हाला सांगेन, जर तुमचं शरीर कमजोर झालेलं असेल तर त्या कमजोर शरीराला शक्तिशाली बनवण्यासाठी दत्त गुरूंशिवाय दुसरं कुणीच तुम्हाला धावून येणार नाहीये, हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो. जर दत्त महाराजांची पूजा तुम्ही घरामध्ये चालू केली तर बघा तुमच्या शरीरामध्ये बदल होतील, तुम्हाला एक आत्मशक्ती मिळेल, तुम्हाला एक जाणवेल की काहीतरी ऊर्जा तुमचं संरक्षण करते आणि तुम्हाला त्या नामस्मरणाद्वारे किंवा त्या पूजा पाठमुळे एक एनर्जी भेटेल आणि ते एनर्जी तुम्हाला त्या कार्यामध्ये वापरता येईल. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगेन, जर तुमच्यावर कुणी काही केलेलं असेल किंवा तुमच्या घरामध्ये काहीतरी आलेलं असेल किंवा तुम्ही कुठून तरी काहीतरी खाल्लेलं असेल आणि ते शरीरामध्ये गेलेलं असेल तर निश्चित आजपासून ही दत्त महाराजांची सेवा चालू करा. बघा जीवनामध्ये कल्याण होईल, तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडायला लागतील. जी नकारात्मकता तुमच्या आजूबाजूला आलेली आहे, शरीरामध्ये आलेले आहे, घरामध्ये आलेले आहे, कामामध्ये आलेले आहे, ते अक्षरशः दत्तगुरूंच्या नावाने पळून जाईल. आणि तुम्ही म्हणचाल की दादा काय उपाय होता, आमच्या जीवनामध्ये सर्व मंगल व्हायला लागलेलं आहे. तर मी तुम्हाला पहिल्यांदा सांगेन, रोज तुम्हाला तीन अगरबत्ती घ्यायच्यात, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून, आणि तीन अगरबत्ती प्रज्वलित करायच्यात आणि श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त महामंत्र जपायचा आहे अगरबत्ती संपस्तोपर्यंत. आता ज्यावेळेस घरामध्ये मासिक पाळी येईल, सुतक येईल, त्यावेळेस तुम्ही अगरबत्ती लावू नका, पण पंचेचाळीस मिनिटं घड्याळ लावून फक्त नामस्मरण करा. ही रोजची सवय तुम्ही तुमच्या शरीराला लावा, तुमच्या मनाला लावा. बघा तुम्हाला किती पॉझिटिव्ह वाटेल. पहिल्या पहिल्यांदा तुम्हाला त्रास होईल, असं जाणवेल की काहीतरी आडवं येतंय, काहीतरी येतंय, ते आपल्याला सेवा करून देत नाहीये. त्यावेळेस फक्त महाराजांना विनंती करा, हे हे सद्गुरू, हे दत्त महाराज, मी तुमचा दास आहे, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची दासी आहे, मी तुमची मुलगी आहे. भगवंता, माझ्याकडून भक्ती होत नाहीये, नामस्मरण होत नाहीये, माझ्यावर कृपा करा, हे माझ्यावर कृपा करा. फक्त एवढी कळकळीची स्वामींना, दत्तगुरूंना विनंती करा. बघा तुमची सेवा कशी हळूहळू स्वामी करून घेतील, दत्तगुरु करून घेतील. आणि जीवनामध्ये एक लक्ष ठेवा, एक ध्येय ठेवा की मला एक महिन्यामध्ये एक लाखाचा दत्तगुरूचा जाप करायचा आहे. मला जेवढ्या वेळेस स्वामींचं नाव घेता येईल तेवढ्या वेळेस मला स्वामींचं नाव घ्यायचंय. बघा तुम्ही या गोष्टी जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये उतारताय तर बघा ज्या निगेटिव्ह असणाऱ्या ज्या गोष्टी असतील त्यांच्याकडे तुमचं लक्ष जाणार नाहीये. जी व्यसनं आहेत ती करण्याची इच्छा तुम्हाला होणार नाहीये. आणि अक्षरशः तुम्ही जे आसुरी खाणं खाताय किंवा राक्षसी वृत्तीचं जे खाणं खाताय त्याच्यावर तुमची वासना जाणार नाहीये. याच्यामुळे षटविकार असतील त्या षटविकारांचा लगाम तुमच्या हातामध्ये राहील. अक्षरशः हे षटविकार वरती डोकं काढणार नाहीयेत, हे षटविकार अक्षरशः दबून जातील. काम असेल, क्रोध असेल, मोह असेल, लोभ असेल, माया, या सर्व गोष्टी अक्षरशः शांत बसून जातील आणि तुमच्या जीवनामध्ये प्रगतीचा द्वार खुलेल. स्वामी तुमच्यावर कृपा करतील, दत्तगुरु कृपा करतील. फक्त ही सेवा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये चालू ठेवा. त्याच्याबरोबर गुरुचरित्र चौदावा अध्याय, गुरुचरित्र अठरावा अध्याय डेली वाचायला सुरुवात करा आणि तुम्ही तुमचे रिझल्ट नक्कीच दादाला सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.